श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी अर्जुनाच्या अनेक गुणांचं वर्णन केलेलं आहे. पैकी सत्यनिष्ठा अर्थात प्रामाणिकपणा या गुणामुळेच अर्जुन ईश्वराच्या हृदयामध्ये राहत होता आणि ईश्वर अर्जुनाच्या हृदयामध्ये राहत होता. इतकं दोघांचं सख्य होतं, इतके दोघं एकरूप आणि एकजीव होऊन गेलेले होते. इतर गुणांबरोबरच सत्यनिष्ठा अर्थात प्रामाणिकपणा या गुणाचं हे वैशिष्ट्य आहे. आज आम्ही सकल विश्वामध्ये जर पाहिलं तर प्रामाणिकपणा हा आम्हाला दिसत नाही. फक्त खरे संत जे आहेत तेच प्रामाणिक किंवा सत्यनिष्ठ आहेत हे आमच्या अनुभवाला येतं. आणि म्हणून भगवंत सांगतात की कोट्यावधी लोकांनी प्रयत्न केला तरी ते माझ्यापर्यंत येऊ शकत नाहीत, कारण ते सत्यनिष्ठ नसतात. एखादाच जो सत्यनिष्ठ असतो तो माझ्यापर्यंत येऊन पोहोचतो.